शोभा आणि इकडं खोबरं खोबरं दे दे आपल्याला वाटण काढायचं. काय करायचं आज? चिकन करायचं का मटण?
काय करायचं?
काय करायचं? ही कोणती भाषा आहे तुझी? कोणती भाषा?
अरे कोंबडीचा आवाज काढतो म्हणजे कोंबडी करायची.
<laughs> कोंबडी करायची.
आजी वाटण काढायला लागला बघ. आजी
ई पडन.
अरे पायावर पडन.
आजी वाटण काढते बघतो.
हा. जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज आपल्याकडे आलं आहे मटण बकऱ्याचं. त्याला आम्ही बोलायचं मटण म्हणतो. तर आपल्याला करायचं आज मातीच्या भांड्यात चुलीवरती अगदी मस्त झक्कास असं मटण. तर पहा, मी वाटणासाठी कांदा परतला, त्यातच मी फोडणीचा पण कांदा परतून घेतला. आणि आता आपण मातीचं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये बघा आता आपलं मटण आलं आहे अर्धा किलो. त्यामध्ये हळद मीठ टाकून आपण छान हलवून घेतलं आता ते. आणि आता आपल्याला द्यायची फोडणी. तर तो फोडणीचा कांदा मी मातीच्या भांड्यात टाकून छान असा परतून घेते. तर बघा आता आपल्याला ना मस्त असं मटण करायचं आहे बघा. तर त्या फोडणीच्या कांद्यामध्ये तेल टाकलं आणि त्यामध्ये हिंग टाकला आणि आता ही कोथिंबीर. तर हिंगाची कांदा कोथिंबीराची छान अशी फोडणी द्यायची. फोडणी दिल्यानंतर ते एकदम झक्कास लागतं.
तर मातीच्या भांड्यात कुठलीही भाजी करा, खूप छान लागते, चवदार लागते, खूप मस्त. अगदी मटण असो किंवा दुसरी वांग्याची भाजी असो, खूप छान लागते. आणि ते पण चुलीवरती म्हटल्यानंतर तर काय विचारायलाच नको. तर पहा मस्त आपण अशी चांगली फोडणी देऊन घेतली आहे त्याला. आणि आता यावरती आपण ना झाकण ठेवून याच्यातच पाणी गरम करणार आहे. आणि गार पाणी ओतायचंच नाही, अगदी हलवून हलवून घ्यायचं. आणि ते वरती झाकण ठेवलं ना की त्याला पाणी सुटल थोडंसं. त्यानंतर आपण तेच गरम पाणी थोडं थोडं करून त्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर चला आपलं मटण ना आता शिजायला पडले, तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊ. वाटण छान काढलेलं आहे, तर आता ते वाटण वाटून घ्यायचं. तर बघा आता मी पाणी गरम करायला ठेवते आणि खूप मस्त असं झक्कास आपलं मटण होणार आहे, कारण मातीचं भांडं आहे, मातीच्या भांड्यात सगळेच पदार्थ चवदार लागतात. तर आता आपला पण छानच लागणार. तर पहा पाणी गरम झाले होईल आता, आणि आता ते आपण त्यामध्ये थोडं थोडं वतणार, अगदी मस्त. आणि आता एवढ्या पाण्यावरतीच आपलं मटण खूप छान शिजणार आहे बघा, अगदी मस्त. चुलीवरती शिजलेलं कधी पण छानच लागतं. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि जाळ घालत राहू. आणि कसं आहे, मटण म्हटलं की त्याला जरा उशीरच लागतो शिजायला, तर चिकनपेक्षा वेळ लागतो, तर आपल्याला थोडा जास्तीच वेळ लागणार आहे, त्यामुळं आपण त्याला जाळ घालू. तर तोपर्यंत वाटण वाटून घेऊ छानपैकी. तर चला बघा वाटण वाटून घेतलं मी आणि हे पा मसाला परतायला घेतला. तर आपण सगळं लाल मसाला घरचा आणि मिरची पावडर टाकली लाल, आणि हे घरी वाटलेलं वाटण आत्ता, तर ते मी वाटून त्यामध्ये आधी छान असं परतून घेते. हे वाटण परतलं ना त्यात थोडंसं खारं पाणी टाकलं की ते चांगलं शिजतं, मस्त असं त्याला रंगत येते, कारण खाऱ्या पाण्यामध्ये मीठ असतं. आपण मीठ काय नंतर पुन्हा वरून टाकत नाही, पहिलंच टाकलेलं असतं तेच. मटण शिजवताना पुन्हा मीठ टाकत नाही वाटणामध्ये, अगोदर टाकलं ना की त्या पिसांमध्ये छानपैकी जाऊन बसतं, त्यामुळं नंतर मीठ टाकत नाही. आधीच काय टाकायचं आहे ते आधीच जास्त टाकायचं, नंतर काय टाकायचंच नाही. आणि पहा मी पण आता इथे पीस टाकून घेतले, कारण आपल्याला करायचा आहे रस्सा पातळ. तर पातळ रस्सा बाजरीची भाकरी आणि मटण हे चुरून खायला तर खरंच खूपच छान लागत असतं. म्हणून आता आपल्याला करायचं आहे पातळ रसा. आणि हे बघा आपण ना केलं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसुद्धा तरी दिसत नाही, पण ते स्थिर झालं ना की मग छान असे तरी बिरी येते त्याला. तर बघा आपण आता मी जाळ घालते आणि आता उकळी यायला लागली त्याला. तर थोडी थोडी उकळी फुटली आहे, आपण मस्तपैकी उकळून घेऊ. हे बघा छान असं उकळले आणि ते खाली ठेवलं ना की त्याला उकळ्या येतात आणि मग ते स्थिर झाल्यावर त्याच्यावरती तरी दिसते. तर चला तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊ. बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी आणि मटण खूप छान लागतं. आणि भाकर अशी कुस्करून खायची, त्यामध्ये मस्त लागते एकदम. पातळ मटण असेल तर त्याला अशी भाकरच चुरून खायची आणि अशी चपाती वगैरे असेल तर त्याच्यासाठी सुकं फ्राय बनवायची. तर बघा मी चुलीवरती भाकरी करते. अगदी मातीच्या भांड्यात मस्त शिजलेलं मटण आणि इकडं चुलीवरच्या छान अशा गरमागरम भाकरी खूपच छान लागतात बरं का. एकदा कधीतरी चुलीवरचं खाऊन पहा, खूप मस्त लागतं. तर बघा आता मी भाकरी पण केल्यात आणि एकदम मस्त असं मटण झालेलं आहे आपलं. तर तर व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. आणि पाहताय काय या जेवायला मस्त असं गरमागरम चुलीवरच्या भाकरी आणि चुलीवरचं मटण खायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.